नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं काल सायंकाळी म्हणजे लवकरच 5-6 वाजता जे इथं साधारण MBBS BDSची पहिली सिलेक्शनची यादी ही ऑफिशियल पोर्टलवर रिलीज केली आणि त्यानंतर जे तर अनेक विद्यार्थ्यांना जे तर MBBS किंवा BDSला ॲडमिशन मिळाले. जेव्हापासून यादी पब्लिश झाली तेव्हापासून कंटिन्यू मिनटा मिनटाला फोन आहेत, पालकांच्या व्हिजिट आहेत, रात्री उशिरापर्यंत पालक होते आणि आज सकाळपासून कंटिन्यू विद्यार्थी व पालक आपल्यापर्यंत येत होते. मग त्यामध्ये अतिशय आनंदाचा विषय असल्यामुळं प्रत्येकाला थोडा वेळ द्यावा लागला. परंतु जे महाराष्ट्रामध्ये साधारण त्या त्या कॅटेगरीमध्ये ॲडमिशन किती मार्कापर्यंत मिळाले या बाबतीत जे विचारणा बऱ्याचशा पालकांची विद्यार्थ्यांची होत होती, ते अशा सगळ्यात महत्त्वाच्या विषयाला आपण या व्हिडिओमध्ये चर्चेला घेणार आहोत. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा आणि इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. अर्थातच MBBSचा कट ऑफ कुठपर्यंत गेला या संदर्भामध्ये काही व्हिडिओ आपण ऑलरेडी पाहिलेले असतील. आपल्याकडे जो डेटा आता उपलब्ध आहे त्यानुसार थोडाफार त्यामध्ये फरक पडू शकतो, अगदी कट टू कट मी सांगू शकत नाही. एखाद दुसरा ऑल इंडिया रँकच्या संदर्भाने किंवा मार्क्सच्या संदर्भाने फरक येऊ शकतो, परंतु एक टेंटेटिव्ह साधारण त्या त्या कॅटेगरीमध्ये गव्हर्नमेंट कॉलेजला किंवा प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला साधारण मेल कॅटेगरी आणि फिमेल कॅटेगरी यामध्ये साधारण किती मार्कापर्यंत विद्यार्थ्यांना प्रवेश मिळाले थोडक्यात हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा आणि इतर गरजू मुलांना सुद्धा शेअर करा. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यावर्षी एकूणच जी काय मेरिट लिस्ट आलेली होती त्या संदर्भाने मुलांचे जे काय रँक वाढलेले आहेत, SML number वाढलेले आहे, त्यामुळं बऱ्याच अंशी कट ऑफ बाहेर साईडला जाईल अशा पद्धतीची आपल्याला म्हणजे जे काय कुणकुण म्हणूया त्या सोप्या भाषेत तसा एक अंदाज आपल्याला जो येतो ऑलरेडी आलेला होता. आणि आता प्रत्यक्ष पहिला राऊंड लागलेला आहे, किती मार्कापर्यंत मुलांना ॲडमिशन मिळाले हे आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर सर्वप्रथम म्हणजे ST category, ज्याचं प्रायव्हेट मेडिकल कॉलेज आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अशा दोन्ही ठिकाणी रिझर्वेशन असतं आणि त्यामध्ये मग गव्हर्नमेंट कॉलेजच्या बाबतीत जर आपण विचारलं तर ST कॅटेगरीमध्ये साधारण पहिल्या राऊंडमध्ये वुमेन कॅटेगरीला 432 स्कोअरपर्यंत MBBSला ॲडमिशन मिळालेलं आहे. जर आपण जनरल कॅटेगरीचा विचार केला तर त्या ठिकाणी सुद्धा त्याच पद्धतीनं तेवढ्याच मार्कावर जे ते MBBS मिळालेलं आहे. जर आपण प्रायव्हेट मेडिकल कॉलेजचा विचार केला तर त्या ठिकाणी वुमेन कॅटेगरीमध्ये 403 मार्कापर्यंत आणि जनरल कॅटेगरीमध्ये 402 मार्कापर्यंत जे तर पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे. त्यानंतर SC कॅटेगरीकडे आपण वळूया.
न भूतो न भविष्यती अशा पद्धतीचा कट ऑफ या SC कॅटेगरीमध्ये आता आपल्याला पाहायला मिळतोय. वुमेन कॅटेगरीमध्ये 557ला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिळालं आहे आणि जनरल कॅटेगरीमध्ये 562पर्यंत MBBS मिळालेलं आहे. प्रायव्हेट कॉलेजचा जर विचार केला तर 538पर्यंत वुमेन कॅटेगरीमध्ये ॲडमिशन मिळालेत. मेल कॅटेगरी किंवा जनरल कॅटेगरी जर आपण म्हटलं तर तिथेसुद्धा 538चा कट ऑफ आहे. त्यानंतर व्हीजे कॅटेगरीकडे आपण वळूया. बऱ्याचदा व्हीजे कॅटेगरीचा कट ऑफसुद्धा बऱ्यापैकी कमी असतो, परंतु या ठिकाणी सुद्धा प्रचंड मोठ्या स्वरूपामध्ये वाढ झालेली आहे आणि त्या ठिकाणी जे तर जवळजवळ वुमेन कॅटेगरीमध्ये 595पर्यंत गव्हर्नमेंट MBBS मिळालेलं आहे आणि जनरल कॅटेगरीमध्ये जवळजवळ 603चा कट ऑफ आहे. असं कधीही झालेलं नव्हतं. मागच्या वर्षी 525चा कट ऑफ होता व्हीजे कॅटेगरीचा शेवटचा, तर आज 603पर्यंत म्हणजे खूप मोठी वाढ यावर्षी आपल्याला पाहायला मिळते. अर्थात सेकंड थर्ड राऊंडपर्यंत हा कट ऑफ बऱ्यापैकी कमी होईल. त्यानंतर प्रायव्हेट कॉलेजच्या बाबतीत जर विचार केला व्हीजे कॅटेगरीचा तर मुलींमध्ये 582पर्यंत ॲडमिशन मिळालेत, मुलांच्या केसमध्ये 590पर्यंत त्या ठिकाणी ॲडमिशन्स मिळालेले आहेत. आणि त्यानंतर NTB category, NTB कॅटेगरीमध्ये वुमेन कॅटेगरीत 577 मार्कापर्यंत जे ते गव्हर्नमेंट MBBS मिळालेलं आहे. मुलांच्या केसमध्ये साधारण 580 मार्कापर्यंत जे तर MBBSला ॲडमिशन मिळालेलं आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर प्रायव्हेट मेडिकल कॉलेजचा जर विचार केला तर त्या ठिकाणी 562 मार्क्सपर्यंत, 562पर्यंत मुलींना ॲडमिशन मिळालेलं आहे. मुलांचा विचार केला किंवा जनरल कॅटेगरीचा जर विचार केला, ज्यात मुलं आणि मुली दोन्ही येऊ शकतात, तिथं 565पर्यंत जे ते ॲडमिशन मिळालेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर NTC category, खूप मोठ्या स्वरूपात विद्यार्थी संख्या असलेला हा प्रवर्ग, 619ला वुमेन कॅटेगरीचा गव्हर्नमेंटचा कट ऑफ पहिल्या राऊंडमध्ये आहे. मुलांच्या केसमध्ये 625, 625चा कट ऑफ या ठिकाणी पाहायला मिळतोय. मुलींच्या केसमध्ये प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला 601पर्यंत ॲडमिशन मिळालेत. जनरल कॅटेगरीमध्ये सुद्धा 601पर्यंत आपल्याला ॲडमिशन मिळालेले पाहायला मिळत आहेत. त्यानंतर NTC category, sorry NTD category, huge cut off आहे. अगदी ओपनच्या बरोबरीने कट ऑफ म्हटलं तरी चालेल. 636चा कट ऑफ आहे वुमेन कॅटेगरीमध्ये. जनरल कॅटेगरीमध्ये 637चा कट ऑफ आहे. प्रायव्हेट मेडिकल कॉलेजचा विचार केला तर 602पर्यंत ॲडमिशन मिळाले वुमेन कॅटेगरीमध्ये आणि जनरल कॅटेगरीमध्ये प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला 602चा कट ऑफ आहे. त्यानंतर OBC category, इथे सुद्धा प्रचंड मोठा स्पाईक आपल्याला पाहायला मिळतोय. 638ला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला ॲडमिशन मिळाले वुमेन कॅटेगरीमध्ये. जनरल कॅटेगरीमध्ये तिथे सुद्धा 638पर्यंत ॲडमिशन मिळालेत. प्रायव्हेट मेडिकल कॉलेजचा विचार केला तर दोन्हीकडे वुमेन कॅटेगरी आणि जनरल कॅटेगरी दोन्हीकडे 602 मार्कापर्यंत जे तर या विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळालेले पाहायला मिळतात. त्यानंतर ओपन कॅटेगरी, अनबिलिव्हेबल कट ऑफ आहे 642 मार्क्सपर्यंत वुमेन कॅटेगरीमध्ये आणि जनरल कॅटेगरीमध्ये सुद्धा 642पर्यंत जे तर ॲडमिशन मिळालेले आहेत. म्हणजे सगळ्यात हायर साईडला जर कट ऑफ बघायला गेलो आपण तर ओपन कॅटेगरीचा आहे. याचे दोन मुख्य रिझन, बऱ्याचशा ओपन कॅटेगरीमध्ये पूर्वी असणाऱ्या सीट्स आता SEBCमध्ये पण डिवाईड झाल्या. जवळजवळ 423 जागा SEBCमध्ये गेल्या. बऱ्याचशा सीट्स ज्या आहेत ह्या 10% सीट्स EWSमध्ये जातात. ओपनसाठी जे आहेत आता बऱ्यापैकी सीट्स कमी झाल्या. बरेचसे नवीन कॉलेज येणं अपेक्षित होते तेही आले नाही, त्यामुळे कट ऑफ जो आहे तो खूप हायर साईडला गेलेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्यानंतर जे आहे तर सगळ्यात नव्यानं जे आरक्षण मिळालेलं आहे ती कॅटेगरी ती म्हणजे SEBC category. SEBC कॅटेगरीमध्ये सुद्धा बऱ्यापैकी हायर साईडला कट ऑफ आहेत. अपेक्षा होती की ह्या कॅटेगरीमध्ये मराठवाड्यातलीच मुलं जास्तीत जास्त असतात, त्यामुळे कट ऑफ कमी येईल, परंतु तसं झालेलं नाही आहे. प्रायव्हेट कॉलेजच्या बाबतीत थोडासा कट ऑफ कमी आलेला आहे इतर कॅटेगरीच्या तुलनांमध्ये, परंतु गव्हर्नमेंटच्या बाबतीत जवळजवळ 634 एवढा वुमेन्स कॅटेगरीमधले कट ऑफ आहे. जनरल कॅटेगरीचा विचार केला तर 635पर्यंत ॲडमिशन मिळालेले आहेत. प्रायव्हेट मेडिकल कॉलेजमध्ये SEBCचा विचार केला तर दोन्ही कॅटेगरीमध्ये वुमेन कॅटेगरी आणि जनरल कॅटेगरी दोन्हीकडेही 600 प्लस 600पर्यंत जे येतं ॲडमिशन मिळालेले आपल्याला पाहायला मिळतात. यानंतर EWS category, कधी नव्हे तेव्हा EWS कॅटेगरीचा कट ऑफ जो येतो OBC NT1 sorry NT2 म्हणजे NTC, NTD, OBC, open आणि SEBC या सगळ्या कॅटेगरीपेक्षा EWSचा कट ऑफ कमी केलेला आहे. तो आहे 617. वुमेन कॅटेगरीमध्ये 617, जनरल कॅटेगरीमध्ये सुद्धा 617, म्हणजे जवळजवळ बाकी कॅटेगरीच्या तुलनांमध्ये जवळजवळ 20 मार्कांनी कट ऑफ जो येतो EWS कॅटेगरीमध्ये पहिल्यांदा कमी केलेला आहे. याचं मुख्य कारण एक मोठा प्रवर्ग जो SEBCमध्ये गेला, ज्या विद्यार्थ्यांच्या OBCच्या नोंदी सापडल्या ते OBCमधनं कुणबीमध्ये गेले, म्हणजे ओपनमधनं किंवा EWS जे घ्यायचे तेही आता याच्यामध्ये गेले, OBCमध्ये गेले. तर जो EWSसाठी जाणारा जो वर्ग होता तो बऱ्यापैकी कमी झाला, त्यामुळे EWSचा कट ऑफ आपल्याला कमी होताना इथं पाहायला मिळतोय. त्यानंतर शेवटचे तीन प्रवर्ग जर आपण विचारात घेतले तर D1 कॅटेगरीमध्ये 601पर्यंत ॲडमिशन मिळालेले आहेत. ह्या जागा फक्त गव्हर्नमेंट कॉलेजला असतात. D2 कॅटेगरीमध्ये 581पर्यंत ॲडमिशन मिळालेले आहेत आणि D3 कॅटेगरीमध्ये जवळजवळ 604पर्यंत ॲडमिशन मिळालेलं आपल्याला पाहायला मिळते. याशिवाय इतर ऑर्फन कॅटेगरी आहे, PWD category आहे, त्या संदर्भात लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये डिटेल्स घेऊन येऊ. तुर्तास महाराष्ट्रामध्ये पहिल्या राऊंडमध्ये जे काय कट ऑफ होते ते तुम्हाला मी या ठिकाणी शेअर केले. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा, आवडला असल्यास लाईक करा. पहिल्यांदा जर आपण यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी थांबतो, धन्यवाद.